अठ्ठावीस जुलैला मुसळधार पडलेल्या पावसामुळे परिसरातील नदी नाले तुडुंब भरले होते. अशात घरी जायच्या घाईत ट्रक ड्रायव्हरने पांजरेपारच्या पाणी वाहत असलेल्या पुलावरून रिकामा ट्रक टाकल्याने तो वाहून गेला. वाहून गेलेले ड्रायव्हर आणि क्लीनर यांचे मृतदेह तब्बल चार दिवसानंतर सापडले आहे. एम एच एकतीस सी क्यू सहा चार सहा चार उमरेडवरून हिंगणघाटकडे जात असताना पांजरेपार नदीच्या पुलावरून पुराचे पाणी वाहत असताना सुद्धा ट्रक ड्रायव्हर संतोष ढोणे, राहणार हिंगणघाट, यांनी ट्रक पुरातून नेला असता तो वाहून गेला. सोबतच मनीष पांडुरंग पोहणे, नांदगाव हिंगणघाट, हा क्लीनर सुद्धा वाहून गेला. राज्य राखीव आपत्ती विभाग आणि बेला पोलीस स्टेशनच्या वतीने चार दिवस सारखे रेस्क्यू ऑपरेशन चालू होते. अखेर आज दुपारी तीन नंतर नांद जलाशयाच्या किंधाळा गावालगत एक मृतदेह तर हिवरा हिवरी गावाच्या लगत दुसरा मृतदेह सापडला. पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित कदम, पोलीस उपनिरीक्षक संतोष चव्हाण, रेस्क्यू ऑपरेशनचे पोलीस उपनिरीक्षक गोखले, हेड कॉन्स्टेबल कुणाल ठाकूर, अमोल कोठेवार, सोनू चटप, अमोल काळे, गावातील शेतकरी बंधू आणि इतर टीमने चार दिवस ऑपरेशन करून मृतदेहाचा शोध लावलाय. Mahadarpan न्यूज करिता रोशन मेहरकुरे, सिरसी.